आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure अर्थात हॅपी रायडर गजानन पाटील. मित्रांनो, आम्ही शिर्डी येथे जात असताना समनापूरचा प्रसिद्ध वडा नशीब वडापाव सेंटर येथे आलेलो आहोत. त्याचे जे ओनर आहेत पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहेत, त्यांना आपण भेटूया, त्यांच्याशी गप्पा मारूया. खूप कमी वेळ मिळाला त्यांच्याशी बोलायला, पण जेवढं शक्य असेल तेवढं मी फुटेज घेतलेलं आहे. तर आनंद घ्या या दिलखुलास व्यक्तिमत्वाचं. असे व्यक्ती फार कमी भेटतात आणि जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा आपण त्यांना आदरपूर्वक सत्कार करतो, स्वागत करतो. यांना परिचय करायची गरज नाहीये, तरी पण आपण त्यांचा परिचय घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा प्लीज.
नमस्ते. माझं नाव अन्सार मोहम्मद इनामदार आणि नसीब वडापाव सेंटर हे माझ्या दुकानचं नाव, वड्याचं दुकान आहे त्याचं नाव आहे.
जी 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 अरे वा, सर्व महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो आणि आज योगायोग बघा, ही व्यक्ती आमच्या समोरच आहे. तर तुमचे जे डायलॉग असतात, डिलिव्हरीचे डायलॉग, ते अगदी मनापासून असतात. ते खास पाहण्यासाठी मी मुंबईवरून इथे आलेलो आहे.
अच्छा,
तुम्हाला हे कसं काय जमतं? तुमची ही कला कशी काय झाली बोलण्याची स्पेशल?
स्पेशल बोलण्याची कला ही पहिल्यापासूनच अवगत होती, म्हणजे लहानपणापासूनच हॉटेलमध्ये काम करत होतो मी, तर त्यामुळे लहानपणापासूनच मला ती अवगत होती.
हो, अच्छा अच्छा, अरे वा.
हा,
पण ही तुम्हाला गॉड गिफ्ट आहे, देवाची देणगीच आहे.
अगदी अगदी बरोबर आहे.
बरं, आम्हाला काहीतरी चार शब्द सांगा ना. आता आम्ही एवढे लांब आलोय मुंबईवरून तुम्हाला भेटण्यासाठी.
नमस्ते मंडळी, आमच्याकडं आलेले आहेत मुंबईवरनं योगायोग असा का हे युट्यूबर आहे.
मी आहे युट्यूबर आहेत. माझं नाव आहे गजानन पाटील. माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे Happy Rider Adventure अर्थात हॅपी रायडर गजानन पाटील. मी मुंबईला असतो आणि मी मुंबई पोलीसमधून रिटायर झालेलो आहे. तर चाचांचं आमचं खूप आवड प्रेम आहे आणि पूर्ण महाराष्ट्र त्यांना बघतो, त्यांना सगळं बोल ऐकतो. तर आज योगायोग बघा, अचानक आपली भेट झालेली आहे. ही तुमची जी कला आहे, ही तुमचं बोलण्याचं कौशल्य कसं काय आहे?
हे पहिल्यापासूनच मी गारीगारचा धंदा केला, जाम बोरं विकले, तर त्याच्यामध्ये कॉमेडी करूनच विकत होतो मी, त्यामुळं मग सर्व कॉमेडी करूनच विकत होतो आणि आताही मी कॉमेडी करतो.
ओके ओके, कॉमेडी ते तुमचं बोलणं हेच मोठं तुमच्यासाठी वरदान आहे.
तर आमच्याकडं काय गजानन पाटील, तर आमच्याकडं हॅपी रायडर गजानन पाटील, तर हे आलेले आहेत मुंबईवरनं आणि हे पूर्वी पोलीस डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये होते, P S I होते सर गजानन पाटील साहेब, आणि आता रिटायरमेंटमध्ये आहे ते.
गजानन पाटील, हॅपी रायडर गजानन पाटील. मी पी एस I
ते शिर्डीला चाललेले होते, तर अचानक माझं दुकान भेटलं, माझ्या दुकानाला त्यांनी भेट दिली. तर तुमचं खूप खूप मी
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तसेच त्यांच्याबरोबर
सिंग साहेब
मित्र मित्र एस एन
त्यांचे मित्र आहे सच्चिदानंद सिंग साहेब आहेत, त्यांचंही स्वागत करतो मी.
सिंग साहेब
आणि सिंग साहेबांना आपण विचारू, सिंग साहेब तुम्ही खाता का नेता? तेव्हा मी त्यांना विचारलं खाता की नेता का थोडी पेता म्हटलं. मी आत्ता पेलो, त्यांना म्हटलं थोडी पेता का, ते म्हणे मी ऑलरेडी पिऊन येईल.
नहीं
तर म्हटलं नेमकं काय, तर चहा बोलले आणि मी बी चहाच म्हणत होतो.
आ चा चाल
हाँ, क्या बढ़िया कॉमेडी
बहुत बहुत
घुमा फिरा के वहाँ पर बहुत बहुत धन्यवाद, बड़ा टेस्टी लगा। अभी हम लोग
उधर ही आने का, लेकिन फिर क्या आने का.
दादा अभी टेस्ट भी लिया पूरा, फिर दो गाड़ी से हम लोग हैं, सब लोगों ने बड़ा एंजॉय किया टेस्ट करके।
अच्छा
भाई साहब का वीडियो में भी अभी जो भी है एक्सपोज करेंगे।
अच्छा अच्छा,
तर मी हॅपी रायडर गजानन पाटील साहेबांचं, आता आम्ही त्यांना साहेबच म्हटलं पाहिजे कारण ते सेठ आहेत, साहेब आहेत, मालिक आहेत.
नाही ते काही मी आज बी नोकरच समजतो स्वतः.
अच्छा
मी गिऱ्हाईकाची नोकरी करतो.
अच्छा, हो हो हो,
हो, मी नोकरी करतो, गिऱ्हाईकाचा नोकर आहे मी आज बी, आणि मरुस्तोवर राहणार आहे.
अच्छा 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 अच्छा.
हा, मी मालक होऊ शकत नाही. मालक माझे कोण? गिऱ्हाईक
हे तुमचं मोठेपण आहे, मनाचा मोठेपणा आहे, मनाचा मोठेपणा आहे.
आहे ना सर.
आणि मी आता ह्या मार्गाने जेव्हा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही.
अगदी येत जा सर, तुमचं मनपूर्वक आम्ही स्वागत करू.
आणि आणखी जेव्हा तुम्ही मुंबईला याल किंवा मुंबई परिसरात याल तर नक्की आमच्याकडे या. मी तुम माझा मोबाईल नंबर तुम्हाला देतो, केव्हाही या, आम्ही तुमची सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, समनापूरचे नशीब वडापाव सेंटरचे मालक अन्सार चाचा यांची मुलाखत तुम्ही बघितलेली आहे. कृपया अशा जगावेगळ्या व्यक्तिमत्वासाठी एक लाईक अवश्य करा आणि हो, तुमच्या कॉमेंट्स माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहे. कृपया नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.